digambara digambara Shreepad Vallabh digambara, Shreepad राजम शरणम प्रपद्ये. विदेशींना श्रीपादांचा अनुग्रह. त्यानंतर श्रीपाद थोडा वेळ ध्यानस्थ होऊन विरूपाक्षाला बोलावून त्याला म्हणाले, बेटा विरूपाक्षा, एक आंग्ल श्वेत जातीचा माणूस माझ्या दर्शनासाठी अनेक कष्ट सोसून कुरवपूरला पोहोचला आहे. हा स्वर्णमय दिव्य प्रसाद इतरांना दिसत नसल्यामुळे तो मला या बोटात शोधत आहे. तू जाऊन त्याला येथे घेऊन ये. हा आंग्ल जातीचा माणूस इथे कसा काय आला याचे त्याला आश्चर्य वाटले. विरूपाक्षांनी त्याला जेव्हा आणले तेव्हा श्रीपादांना पाहताच तो आंग्ल त्यांच्या चरणावर पडून धाय मोकळून धाय मोकलून रडू लागला. तेव्हा प्रभूंनी ते प्रेमाने त्याला उठविले. त्यांच्या नेत्रातून करुणामृत वाहत होते. अनेक शक्ती, अनंत शक्ती व प्रेम या दोघांचे मिश्रण असे त्यांचे दिव्य रूप होते. श्रीपादांनी त्याला जॉन म्हणून हाक मारली आणि जवळ बोलावले. तेव्हा ते जॉनच्या डोळ्यात बघून बघत राहिले. जॉनला ते नेत्र दीक्षा देत आहेत की काय असे आम्हाला वाटले. थोड्या वेळाने प्रभूंनी त्याच्या भ्रुकुटीवरील भ्रुकुटीवर स्पर्श केला. त्या पवित्र स्पर्शाने तो divya नंदात तल्लीन झाला. श्रीपाद हे तेलुगू भाषेत बोलत असत. त्या जॉनला ही भाषा समजत असे. जॉन जर्मन भाषेत प्रश्न विचारायचा, श्रीपाद तेलुगूत उत्तर द्यायचे. श्रीपादांच्या सानिध्यातील प्रत्येक क्षण म्हणजे नवीन अनुभव, नवीन अनुभूती असायची. समस्त ज्ञान विज्ञान त्यांच्या चरणी आश्रित असे. त्यांचे तेलुगूतील संभाषण जॉनला जन्म जर्मन भाषेमध्ये अनुवादित होऊन समजत असे, तर त्याची जर्मन भाषा त्यांना तेलुगूमध्ये ऐकू येत असे. त्यांच्या भक्तासाठी श्रीपाद काहीही करू शकत होते. भक्तांसाठी ते त्यांचा भार हलका करीत. कुठलीही समस्या अशी नाही जी श्रीपाद सोडवू शकत नाहीत. सर्व धर्म परित्याग करून जे त्यांच्यावर काया वाचा मने विश्वास ठेवतात ते धन्य होऊन त्यांच्या वात्सल्य प्रेमाचा त्यांच्यावर वर्षाव करतात. तेव्हा निसर्गातील सर्व शक्ती श्रेयोदायी रूपाने स्पंदित होतात. या चौ या चौदा भुवनात अशी कोणतीही वस्तू नाही जी त्यांना प्राप्त करावयाची शिल्लक आहे. स्वधर्म पालन करताना आपण त्यांचे नामस्मरण केले तर आपली वाट ते सुखकर करतील असे त्यांनी अभयदान अभयदान दिले आहे. त्यांना फक्त प्रेमानेच प्रेमानेच भक्त ओळखू शकतील आणि जिंकू शकतील. श्रीपाद पुढे म्हणाले, सप्तर्षी मंडळात ध्रुव प्रमुख आहे. ध्रुवाला अढळपद कसे मिळाले हे तुम्ही जाणू जाणून घ्यावे. आपल्या पित्याच्या मांडीवर बसण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या बालध्रुवाने श्री नारायणाचे तप केले. श्री नारायणाच्या दर्शनानंतर त्याची इच्छा पूर्ण झाली. त्याला ध्रुवपद मिळाले. तर श्री नारायणांनी त्याला मांडीवर घेतले आणि पितृप्रेमाने तृप्त झालेला तो त्यांच्या मांडीवर मांडीत विराजला. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. digambara digambara Shreepad Vallabh digambara.